हाय, नमस्कार. मी Krutika Deo.
आणि मी Abhishek Deshmukh.
आज आम्ही दोघे मिळून अजून एक नवीन एपिसोड तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, कहाणी बिहाइंड the गाणीचा.
येस, Smrutigandha निर्मित आणि पु ना गाडगीळ And Sons प्रस्तुत या आमच्या शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा जो किस्सा आहे हा आहे गीतकार जगदीश खेबुडकर यांचा. म्हणजे एखाद्या गीतकाराची प्रतिभा कशी असते याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा प्रसंग आहे. एकदा दिग्दर्शक भालजी पेंढारकर एका चित्रपटाची कथा खेबुडकरांना ऐकवत होते. ते म्हणाले, मी ही कथा ऐकवतोय तुम्हाला, पण या सिनेमामध्ये मला एक थीम सॉन्ग हवंय आणि त्या थीम सॉन्गमध्ये मला लोहाराचा धंदा, त्याची परिस्थिती, तिकडचं वातावरण या सगळ्या गोष्टी हव्यात. आणि एवढं सांगून भालजी पेंढारकर पुढची कथा जगदीश खेबुडकरांना ऐकवत होते. कथा संपली आणि जगदीश खेबुडकरांनी कागद भालजी पेंढारकरांच्या समोर धरला आणि पेंढारकरांनी त्यावरचे शब्द वाचले. airaneechya deva tula ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
वा, किती सुंदर गाणं आहे. आणि तुला बाय the way ह्या गाण्यामागचा एक ट्रिव्हिया माहिती आहे का?
हम्म
मुळात या गाण्यात पहिले अग्निफुले हा शब्द होता.
हम्म
म्हणजे airaneechya deva tula अग्निफुले वाहू दे असं होतं.
वाह, ठिणगी ठिणगी वाहू दे केलं.
आणि मग नंतर त्याचं हा. <chuckles>
पण म्हणजे मला छान हे वाटतं की पेंढारकरांनी ते वर्णन करताना, खेबुडकरांना सांगताना त्या लोहाराची परिस्थिती, म्हणजे सगळी लोहार ज्या गोष्टींमध्ये असतो त्या सगळ्याचं वर्णन केलं होतं आणि त्यांच्यासमोर ओव्हरऑल एक चित्र उभं केलं होतं.
हो हो.
पण ते सगळं शब्दात बसवणं आणि बरहुकूम शब्दात मांडणं मला वाटतं हे खूप कठीण होतं आणि खेबुडकरांनी ते अतिशय उत्तमरित्या केलंय. त्यामुळे ते गाणं शूट सुद्धा खूप छान करता आलं आणि आत्ता सुद्धा आपण ते गाणं बघतो तेव्हा आपल्याला दिसतं की किती छान वातावरण निर्मिती झाली.
हम्म.
तर या वातावरण निर्मिती मागे मला असं वाटतं की खेबुडकरांनी कथा ऐकताना जे इमॅजिन केलंय आणि ते त्याच्यामुळे आपल्याला दिसतंय. तर ह्या प्रतिभेला सलाम.
चला.